आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे. याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
देशात सार्वत्रिक लोकसभा निवडणुकांची घोषणा झाली आहे. त्यामुळे देशात प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. राज्यात देखील महायुती आणि महाविकास आघाडीचे सर्वच नेते मैदानात उतरलेत. राज्यात सर्वात जास्त लक्षवेधी लढत ठरत आहे बारामती लोकसभा मतदारसंघातील नणंद विरुद्ध भावजाई, अर्थात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांची. त्यामुळे अजित पवार आणि शरद पवार या पवार काका पुतण्याच्या लढाईकडे देशाचं लक्ष लागलंय. अशातच आता अजित पवार यांना स्वतःच्या घरातूनच आव्हान मिळतंय. बारामतीत झालेल्या एका सभेत अजित पवार यांनी आपल्यासोबत कुटुंबातील एकही व्यक्ती नसेल, सगळे माझ्या विरोधात प्रचार करायला येतील असं वक्तव्य केलं होतं.
आणि माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधामध्ये प्रचार करतील.
त्यानंतर आता तशीच परिस्थिती बारामती लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळतेय. अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांच्या विरोधात प्रचारासाठी संपूर्ण पवार कुटुंब एकवटलं असल्याचं चित्र बारामतीत पाहायला मिळतंय. अजित पवार यांनी वेगळा निर्णय घेत शरद पवारांपासून फारकत घेतली आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरच दावा ठोकून पक्ष आणि चिन्ह देखील मिळवलं. यात त्यांना राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी साथ दिली, पण कुटुंबातील एकही सदस्य अजित पवार यांच्यासोबत गेला नाही. आमदार रोहित पवार, त्यांचे वडील राजेंद्र पवार, बहीण सई पवार आणि सुनंदा पवार यांनी सुरुवातीलाच शरद पवार यांना साथ दिली. त्यानंतर आता अजित पवार यांची साथ त्यांचा सख्खा भाऊ श्रीनिवास पवार यांनी देखील सोडली आहे. श्रीनिवास पवार यांचा मुलगा युगेंद्र पवार यांनी सर्वात आधी सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी मैदानात उडी घेतली आहे. त्यानंतर स्वतः श्रीनिवास पवार हे देखील आता बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात उतरले असून त्यांनी सुप्रिया सुळे यांच्यासाठी प्रचार सुरू केलाय. श्रीनिवास पवार यांनी काटेवाडीमध्ये नागरिकांशी संवाद साधला. त्यावेळेस त्यांनी अजित पवार यांच्यावर सडकून टीका केली. युगेंद्र पवार आणि श्रीनिवास पवार यांच्यानंतर आता श्रीनिवास पवार यांच्या पत्नी शर्मिला पवार या देखील आज बारामतीच्या दौऱ्यावर असून त्या सुप्रिया सुळे यांच्यासाठी प्रचार करणार आहेत. त्यामुळे एकंदरीत अजित पवार हे कुटुंबात एकटे पडल्याचं चित्र सध्या बारामतीत पाहायला मिळतंय आणि या संदर्भातील फोटोज आणि रील सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत असून संपूर्ण पवार कुटुंब हे शरद पवार यांच्यासोबत कसे आहे हे त्यातून दाखवण्यात आलंय. बारामती लोकसभा मतदारसंघाची लढाई अजित पवार यांनी प्रतिष्ठेची केली असून त्यांना त्यांच्या कुटुंबातूनच आता विरोध होत असल्यामुळे ही लढाई अजित पवार यांना आणखीनच अवघड जाणार असल्याचं चित्र आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.